आमदार सुधीर गाडगीळ यांच्या विशेष प्रयत्नातून आयर्विन पुलाला पर्यायी पूल उभारण्याच्या कामाची सुरुवात आज करण्यात आली. ब्रिटिशकालीन असणाऱ्या आयर्विन पूल शेजारी नवीन पूल बांधण्यासाठी चालू वर्षाच्या बजेटमध्ये तरतूद करण्यात आली आहे. आमदार सुधीर गाडगीळ यांनी ही मागणी शासनाकडे केली होती. पांजरपोळ मार्गे सांगलीवाडी या नवीन पुलाच्या कामाच्या सुरुवातीची ड्रिल चाचणी सरकारी घाट येथे घेण्यात आली. यावेळी आमदार गाडगीळ, आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी या कामासह शेरीनाला तसेच नदीपात्राची पाहणी केली.
शेरीनाला नेमकं त्याची स्थिती आज काय आहे, नंतर घाटाचं जे आता बांधकाम चालू आहे ते कुठपर्यंत आलेलं आहे आणि नवीन पुलाचं जे आता सॉईल टेस्टिंगचं काम चालू आहे ते बघण्यासाठी आणि पुढेही जो तपोवनचा इथं नाला जो नदीत आता सध्या मिसळतो आहे तर त्यासंबंधी आपण पाहणी केली आणि सांगलीवाडीची पण जे आता सांडपाणी नदीत त्या घाटावर मिसळते त्याबद्दलही पाहणी केली की यापुढे त्यासाठी आपण काय उपाययोजना करू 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 शकू यासाठी आपण
शेरनाल्याचे नेमकं काय उपाय सुचवलेत किंवा कसे काय?
नाही आता ते परवाची भेटी गेली की पाणी उचलून टाकायचा विषय आहे, पण त्याला थोडी काय प- पैसे कमी पडत होते, ते खासदार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना घेऊन आता ते पुढचं काम चालू होईल आणि ते पाणी लवकर तिकडच्या शेतकऱ्यांना मिळेल अशी व्यवस्था आपण करूया. आणि भविष्यामध्ये जर का काही लागलं तर आपण ट्रीटमेंट करून पाणी नदीत सोडायचं किंवा शेतीला द्यायचं, इथंच ट्रीटमेंट करायचं.
गेले वीस वर्ष सांगलीकरांमध्ये एक शंका आहे की स- शेरनाल्याचं राजकारण करून अनेक आमदार झाले, या तुमच्या काळात तरी पूर्ण होईल काय?
नाही नाही, हे राजकारण करण्याचा विषयच नाही खरं.
नाही, तुमच्या काळात तरी आता
हा लोकांच्या लोकांच्या या काय म्हणतो आपण त्याला प्र तब्येतीचा आणि एकूणच गावाच्या तब्येतीचा विषय हा, यात खरं कोणी राजकारण करू नये.
तुमच्या काळात पूर्ण होणार शेरनाला? शेरनाला तुमच्या काळात तुमच्या काळात पूर्णच होणार
प्रयत्न करणार मी, प्रयत्न करणार,
नक्की?
हो नक्की.
दुसरं म्हणजे दारू अं, दारूबंदीचा जो सरकारचा निर्णय, रस्ते हस्तांतरणाचा जो विषय सध्या सु- गाजत आहे महापालिकेमध्ये, नेमकं काय तुमचं मत काय?
ह्या काही कुठल्याही महापालिकेला कंपल्शनचा विषय नाही आहे. हे जर का महापालिकेला आणि तिथल्या गावातल्या लोकांना पाहिजे असेल तरच होणार आहे. त्यामुळे दारूबंदी आता जी ला अलिखित लागू केलेली झालेली आहे त्याला सगळ्यांचाच पाठिंबा असं आहेच आहे, कोणाचा विरोध असायचं कारणच नाही आहे.
पण रस्ते हस्तांतरणाचा जो काय
महापालिकेला नको आणि आम्हालाही नको आहे.
हो, रस्ते तुमचा विरोध आहे?
म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून मी माझा.